जी बटन असेल ती दाबून टाका आता, तुमच्या हातात आहे सगळा.
आता तर थोडाच.
अरे बटन रे, बटन बटन जातात. तर गाईज गुड मॉर्निंग, कसे तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो गाईज आजच्या दिवसाची सुरुवात होते या एकदम भारी नेचरसोबत आणि आज आहे गाईज गुढीपाडवा, मराठी नववर्ष. तुम्हा सर्वांना मराठी नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो गाईज तुम्हाला विचार पडला असेल की आज सकाळ सकाळ हा इकडे कसं काय? सो गाईज ॲक्च्युली झालं कसं काय, आमच्या गाव म्हणजे आमच्या इकडच्या बाजूच्या गावातला एक जो माणूस आहे ना, तो गाईज खूप फिरतो आणि आंबे म्हणजे चोरायला जातो. तर आता खालती चाललेला, आम्हाला आला डाऊट त्याच्यावरती, म्हणजे खालतीच चाललाय का आंबे ना, तर तिकडे नाही गेला पण तो इकडे कुठेतरी गेलाय. जाऊ दे, तरी आपण आता एकदा एक फेरी मारून येऊ आंब्यांकडे कसं काय, कारण काल तर जायला भेटलं नाही. गाईज आपल्यासोबत लय गाडी दिसते इलेक्ट्रिक कोणाची तरी, कोण असू शकतो बघायला लागेल. आज हे बघा ना, एकदम थंडगार वातावरण आहे सगळं, सर्वीकडे एकदम थंडगार मस्त. आणि सकाळचे आलो ना खरंच एकदम भारी वाटतं, एकदम म्हणजे एकदम भारी वाटतं. एक मिनटं, आंबा पाडलेले दिसतात, आंबे पाडलेले आहेत, आंबे पाडले समोर दिसतात, आंबे पाडले डायरेक्ट एका इकडनं पाडलेले दिसतात. आयुष्य माझ्या आता सीन अजून एक मोठा झाला. आता यो आंब्याचं आंबो परत एकदा चोरलेत कोणतरी. आता काय वाट लागणार आहे, कारण का काय अजून 50 एक आंबा होता अजून तरी. आता मला मोजून 2-3 आंबे दिसले फक्त. भरगच्च आंब्याने झाड भरलेला, आता काहीच राहिलेलं नाही गाईस. चला घरी आपले आता आंबे सगळे उतरलेले आहेत कोणीतरी आणि आपली झालेली आहे गेम. चला दुसरा काय घरी जाण्याशिवाय ऑप्शन नाही आपल्याकडे. गाईस म्हणून मी यामुळे रोज आंब्यांकडे फेरी टाकायला यायचो, पण एक दिवसाने काय होतो ना ते आजकालला एक दिवस फक्त ना आलो तर आंब्याचं आंबं सगळं चोरलं. चला आता घरी, दुसरा ऑप्शन नाही. मला वाटतं इथं झोपडी बांधूनच राहिला पाहिजे आता, म्हणजे कसा कोणा येऊच शकत नसता. इथंच झोपा, इथंच खायचं प्यायचं सगळं, मच्छर चावला असतं ते वेगळं. चला हा झाड बघलाय का तुम्ही कधी? हे बघा, तुमची ओळख सांगा मला कमेंट बॉक्समध्ये की हा झाड कोणता आहे. नीट बघा, हा झाड कोणता आहे सांगा.
बघा इथे ताडगोळ्यांचं पण झाड आहे इथे. आमच्या इकडे खूप सारे झाड आहेत आणि ताडगोळ्यांचं झाड आहेत ना, तर आमच्या इकडे खूपच आहे, म्हणजे एकदम भरगच्च असे ताडगोळ्यांचं झाड आहेत आमच्या इथे. सर्व समोर पण आहे. आता नजरेसमोर 7 ते 8 झाड आहेत, नजरेसमोर 7 ते 8. सगळे काटे वगैरे उभे केलेले आहे, सर्व काही एकदम झालेले आहे. आणि आता मोबाईल पडला असता पण पडता पडता राहिला. आणि आता मी सर्व बाहेर बघा, काठी आपली उभी झालेली आहे वरती, एकदम एकदम वरती आहे. आता मी पुरणपोळी घेतोय खायला. आमची मम्मी पुरणपोळ्या बनवते. मी डिश कुठे आहे ग? तूप टाक ना थोडा. तर आता पुरणपोळ्या पण घेतलेल्या आहेत बघा गाईज. आता पुरणपोळ्यांसोबत मस्त तूप आणि पुरणपोळ्या तुपातल्या एकदम. तुम्ही पण घरी खास गाईज, कारण का आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळ्या ह्या खूपच चांगल्या लागतात. सो आता मी सर्वात पहिले पुरणपोळ्या खातोय, टेस्टी एकदम. का आता मी रात्रीची आमची मॅच आहे गाईज, लास्ट सेकंड राऊंड आहे. लास्ट सेकंड राऊंड म्हणजे 11 ते 12 वाजता लागेल, म्हणजे आम्ही रात्रीची जाऊ मॅचीना. आणि मला तर वाटतं 2-3 तर वाजते मॅचनीची यायला, कारण का खूप राऊंड असणार आहेत. त्यानंतर मग आमचा राऊंड लागेल तेव्हा आम्ही येऊ. मग बघू आता तोचपर्यंत काय होतं आहे. तुम्हाला मी आता भेटतो डायरेक्ट रात्रीचे, तोचपर्यंत टेक केअर. सो गाईज, आता वेळ आलेली आहे काठी सोडण्यासाठी. आता पहिले मी साखरेचा नैवेद्य दाखवेन आणि मग काठी सोडण्यात येईल आपली.
vloging चालू आहे बोलतो.
येस, स्वतः आपल्याला जोड पण भारी भेटलाय काठी सोडण्यासाठी. हे बघा, हे आपला जोड.
जरे कॅमेरा बंद.
हा धर पकड.
सो गाईज, आता आम्ही चाललो आहोत मॅचला माझगावला. आमची एंट्री आहे आज. 2 दिवसाच्या मॅच आहेत माझगावला आणि आता आमची आज एंट्री आहे. आता 12:30 वाजता आमचा राऊंड लागणार आहे.
100%.
आता आम्ही निघालो जायला. आता इकडनं आम्ही रसायनी मार्गे जाणार आहोत डायरेक्ट माझगाव.
100%.
मोठा बॅट्समन दाखव ना आपला.
आमचा कॅप्टन आहे, कॅप्टन. कॅप्टन कोण?
मागं ठेवतो बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट, फॉलो सगळाच करा.
जे बटन दिसतील ते दाबा.
कॅप्टन आहे पण
जी बटन असेल ती दाबून टाका आता, तुमच्या हातात आहे सगळा.
आता थोडाच.
अरे बटन रे, बटन बटन जातात.
कॅप्टनचे रेकॉर्ड पण सांग.
कॅप्टनला म्हणा अजून पण बॅटिंग नाही, बॉलिंग नाही.
पण तरी तो कॅप्टन आहे, तरी पण कॅप्टन आहे. टॉस एकदा पण हारलेला नाही तो.
मालक.
अरे
हो, इथला गाणं लाव ना. आपल्या कोलीवाड्याची 100.
आता आम्ही ग्राउंडवरती आहोत आणि आता आमची मॅच थोड्या वेळात लागणार आहे.
संपवा आणि लगेच आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे,
आता आमच्या रॉडचा जो आहे ना तो पहिला राऊंड लागलेला.
कारण आत्ता एक ग्रुप संपलाय, अजून एक ग्रुप बाकी आहे.
आमचा अजून 2 राऊंड बाकी आहेत. 2 राऊंड झाल्यानंतर आमची मॅच लागणार आहे.
बऱ्याचशा मॅच आजच्या रात्रीमध्ये आपण पाहणार आहोत.
ते दोन प्लेअर आहेत, हा कसलगडचा प्लेअर आहे आणि आमच्या बाजू दोन्ही पण प्रत्येक संघाचं कर्णधार आहेत.
महेश लबडे यांच्या या ठिकाणी आगमन झालं, त्यांचे बंधू मंगेश लबडे या स्पर्धेचे आयोजक.
हा आमच्या संघाचा कर्णधार आहे, हा कसलगड संघाचा कर्णधार आहे. दोन्ही पण कर्णधार एकसाथ आहेत आता.
नक्कीच आपण पाहता टेंभरी गावचे आमचे परम
आमच्या बाजूच्याच गावातले आहेत आता. आता मी आलोय घरी, सकाळी आलोय घरी आणि तो वाजले रात झाले रात्र. मी आत्ता उठलोय. सकाळी 6 ते 7 वाजले मला घरी यायला. 6-7 वाजता मी घरी आलो. घरी मग पूर्ण झोपलो. 10 वाजता थोडंसं उठलो परत एकदा. 10 वाजता उठलो आणि आंघोळ वगैरे केली आणि देवांची पूजा वगैरे केली, कारण देवांची पूजा केली नव्हती, ती पहिले केली आणि परत झोपलो 11 वाजता आणि उठलो डायरेक्ट 5 वाजता. 5 वाजता गेलो खेळायला आणि आता मी खेळून वगैरे आलो आणि आता मी करतोय व्लॉग एंड. जर का व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.